1600 रुपये, 51 रुपये, 1700 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 100 रुपये, 2000 रुपये,
51. 51 करा. 1900 करा. 2000
2100.
2000 2100 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 2200 रुपये, 2251 रुपये, 61 रुपये, 2300 रुपये,
51 करा. 51. 61.
2351.
2351, 61, 71, 81, 2400,
61.
10.
2410, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 2500,
20. 50.
50.
51 करा.
2550, 60, 70, 75, 2600, 2651,
60. 2600. 51.
2700 करा
71, 2700 रुपये, 2710, 20, 30, 40, 2750,
20. 50.
60.
60, 70, 75, रुपये,
2800 करा.
10.
2810, 2820, 2830, 2840, 50, 60, 70, 75, 2900 रुपये,
20. 30. 50 करा. 60 करा. 2900.
10 करा.
20.
2910, 20, 30, 40, 2950, 60, 70, 75,
50. 60.
लबरे.
3000 रुपये, 3000 रुपये, यस मार्का.
1000.
1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये,
51.
1200.
11 51, 1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 51 रुपये, 1500 रुपये, 10 51 रुपये, 61 रुपये,
51. 51. 51.
1600.
1600 करा.
1600, 1651, 61, 71, 1700 रुपये,
51. 61.
10.
51 करा.
1710, 20, 30, 40, 1750, 60, 70, 75, 1800 रुपये,
20. 50. 60. 1800 करा.
51.
1851, 61, 71, 81, 1900,
61 करा. 1900.
10.
20.
1910, 20, 30, 40, 1950, 60, 70, 75, 2000 रुपये,
50. 60. 2000 करा.
10 करा.
2010 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये,
20. 50 करा.
60.
60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये, यस मार्का.
2100.
बोला, मोठी आहे.
600 रुपये.
600 रुपये, 51 रुपये, 700 रुपये, 751 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 800 रुपये,
51. 51. 71.
10.
20.
810, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 900, 910, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 1000 रुपये,
50. 10. 20. 50 करा.
51.
1051 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 61 रुपये, 71 रुपये,
51.
1200 करा.
1200 रुपये, 1210 रुपये,
10.
20.
20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, यस मार्का.
40. 60. 1300
बोला करडा.
800 रुपये.
1000.
1000 रुपये, 1100 रुपये, 51 रुपये, 1200 रुपये, 1251, राजू शेठ,
51. 51.
1300.
1300 रुपये, 1351 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये,
51. 61.
1400.
1400 रुपये, 1451, 61, 71, 81,
10. 61.
1500.
1500 रुपये, 1551 रुपये,
51.
61.
61, 71 रुपये, 81 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, SK.
1600 करा.
बोला.
500 रुपये.
500.
500 रुपये, 51 रुपये, 600, 11 51 रुपये, 700 रुपये, 751 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 800, 851,
51. 51. 51. 71. 10.
900.
71, 900, 951, 61, 71, 81, 1000 रुपये, 1051, 61, 71, 81, 1100, 11, 21, 31, 51,
10. 61. 11 करा. 61. 1100 करा. 21, 41,
1200.
61, 71, 1200 रुपये, 1200 रुपये, SK.
500 रुपये घ्या.
बोला टिपका.
500.
500 रुपये.
51.
600 रुपये, 700 रुपये.
51.
51, 800 रुपये.
51.
900 रुपये, 1000 रुपये.
51.
1051.
61.
61, 71, 81, 1100.
1151.
11 21 51.
61.
61, 71, 81.
1200.
1200 रुपये.
51.
1251 रुपये, 61 रुपये, 71 रुपये.
1300 करा.
81 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये NT. बोला.
400 रुपये.
400 रुपये.
51.
51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये.
500.
81 रुपये, 500 रुपये.
51.
551.
600.
61, 71, 81, 600.
651.
651.
61.
61, 71, 81, 700 रुपये.
710.
710.
20.
20, 30, 40.
50.
450.
60.
60, 70, 75.
800.
800 रुपये.
10.
810 रुपये.
20.
20 रुपये, 30 रुपये.
40.
840 रुपये.
50.
850 रुपये.
60.
60 रुपये, 70 रुपये.
75.
75 रुपये.
900 करा.
900 रुपये, 900 रुपये NT.